दिवस आहे, प्रचार कसा राहिला, लोकांचा प्रतिसाद कसा होता, काय मुद्दे चर्चेला राहिले?
मला तरी वाटतं लोकसभेचा प्रचार <clears throat> हा नेत्यांना विचारल्यापेक्षा सर्वसामान्य मतदाराला विचारलं पाहिजे की कोण कामाचा आणि कोण बिनकामाचा, कोण भावनेवरती मतं मागतं, कोण विकासावरती मतं मागतं. आणि गेल्या दीड दोन वर्षामध्ये विकास ह्या धाराशिव जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कुठल्या पद्धतीने विकास झालेला आहे ह्याची पोच पावती येत्या सात मेला माझा हा संपूर्ण धाराशिव जिल्ह्यातला मतदार अर्चनाताई पाटील यांना घड्याळावरती घड्याळापुढचं बटन दाबून तुम्हाला त्याच्यातनं प्रतीत होईल.
सर, दोन सभा झाल्या या ठिकाणी, पंतप्रधानांची सभा झाली आणि काल उद्धव ठाकरे यांची सभा झाली. सभेनंतरची काय परिस्थिती मतदारसंघाची?
सभेनंतरची परिस्थिती हे मतदाराला विचारली पाहिजे. अलग लक्षात दोन सभेतला फरक जर सांगायचं झालं तर परत एकदा मला पत्रकारांनाच त्यांना आत्मचिंतन करायला भाग पडेल, कारण एका ठिकाणी सहा ते सात हजाराची सभा झाली, भावनेच्या भावनेचा एक अजेंडा घेऊन, आणि दुसऱ्या बाजूला विश्वनेता भारताचे पंतप्रधान तिसऱ्यांदा आम्ही बनवण्यासाठी निघालो, त्यांची सभा जवळपास एक लाख दहा हजार मतदारांची झाली. आणि मग एक लाख दहा हजार मतदारांना मोदी साहेबांनी जी गॅरंटी दिली ती गॅरंटी महत्त्वाची का माझा बाप चोरला, कुठं माझा बाप मारला, कुठं माझा पक्ष चोरला. मग हे सगळं बोलत असताना माझ्या ह्या भागातल्या बेरोजगार तरुणाचं काय, माझ्या ह्या भागातल्या माझ्या पाण्याच्या प्रश्नाचं काय, माझ्या ह्या भागातल्या मोठमोठ्या उद्योगाचं काय, आणि संपूर्ण जनतेला माहीत आहे ह्या भागातल्या की तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीच होणार आहेत आणि ह्या ठिकाणी कुणीही भूलथापा मारल्या तर माझा मतदार फसणार नाही आणि नरेंद्रभाई मोदीचे हात बळकट करण्यासाठी सत्तेतला खासदारच ह्या ठिकाणी पाहिजे, जेणेकरून आमचा विकासाचा मार्ग पुढं सुकर होईल. म्हणून आमचा प्रतिनिधी निवडून देणं हे जनतेच्या सुद्धा दृष्टीनं फायद्याचं आहे आणि लोकसभेच्या दृष्टीनं सुद्धा फायद्याचं आहे.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी M D live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.